26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार 3 पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ढोणेवाडी ग्रामपंचायतीतर्फे अपंग लाभार्थ्यांना अत्यावश्यक साहित्याचं वाटप. निपाणी तालुक्यातील ढोणेवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं मंजूर झालेल्या उपलब्ध निधीतून अपंग लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अत्यावश्यक साहित्याचं वाटप ग्रामपंचायत अध्यक्षा गीतांजली माने यांच्यासह अन्य ग्रामपंचायत सदस्यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. शासनामार्फत ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात येणाऱ्या व सरकारी दप्तरी नोंद असलेल्या अपंग लाभार्थ्यांना ग्रामपंचायतीमार्फत काही ना काही मदत करण्याच्या उद्देशाने ग्रामपंचायत अध्यक्षा गीतांजली माने व सहकारी ग्रामपंचायत सदस्यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या निधीतून या निवडक लाभार्थ्यांना शिलाई मशीन, अपंग व्हीलचेअर, काठी, कानातील मशीन यासारख्या अपंग लोकांना उपयोगी विविध साहित्याचं वाटप करण्यात आलं. त्यामुळे आज अपंग लोकांना काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. तर गाव पातळीवर ग्रामपंचायतीच्या कार्याचे गोड कौतुक केलं जात आहे. या प्रसंगी ग्रामपंचायत अध्यक्षा गीतांजली माने, उपाध्यक्षा नंदिनी कांबळे, सदस्य संपदा जाधव, बाबासाहेब खोत, दादासो सुतार, शिवाजी नागराळे, कस्तुरी दुगाने, तायव्वा बारवाडे, तानाजी जाधव, विजय माने, खानू दुगाने, दिलीप कांबळे, योगेश देसकते, सेक्रेटरी रवी चौगले, बबन सुतार यांच्यासह अन्य ग्रामपंचायत सदस्य व लाभार्थी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.